नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. नमस्कार. बघा, 4 डिसेंबर 2025 वार गुरुवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की या गुरुवारी श्री दत्त महाराजांची जन्मतिथी आहे. बघा, श्री दत्त जयंतीनिमित्त आपण प्रत्येक वर्षी 21 दिवस, 11 दिवस किंवा 8 दिवस अगोदरपासून सेवांची सुरुवात करतो. कारण दत्त महाराजांना प्रसन्न करणारी, सर्वात आवडणारी जर कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे सेवा. आपण प्रत्येक वर्षी गुरुचरित्र पारायण, सारामृत वाचतो, तारक मंत्राचा संकल्प करतो, बऱ्याच वेगवेगळ्या नवीन सेवांची सुरुवात करतो. पण बरेच लोक असे असतात की ज्यांना वेळ मिळत नाही, इच्छा असूनही होत नाही, कधीतरी सुतक असतं, सुयेरं असतं, बऱ्याच वेळा फिजिकली कंडिशन ठीक नसते, काहीतरी आजार पण असतं, यामुळे सुद्धा बघा आपल्याकडनं सेवा घडत नाही. पण आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच दत्त जयंतीपर्यंत करावायची एक सर्वात महत्त्वाची सेवा सांगणार आहे. तुम्हाला खूप काही जमलेलं नसेल, तुम्ही काहीच केलं नसेल किंवा जरी तुम्ही पारायण करत असाल किंवा कुठलीही सेवा करत असाल तरीही तुम्हाला ही एक गोष्ट करायची आहे. बघा, आजपासून उद्यापासून जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघाल त्या दिवसापासून दत्त जयंतीपर्यंत तुम्हाला औदुंबराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे आणि त्याच्यासोबत एक छोटासा उपाय करायचा आहे. औदुंबराचं झाड ज्यामध्ये साक्षात दत्त महाराजांचा वास असतो. औदुंबराच्या झाडामध्ये भगवान श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी यांचा वास असतो. ब्रह्म विष्णू महेश या तीनही देवांचा वास हा औदुंबरामध्ये असतो. त्यामुळे औदुंबराचं झाड हे आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अत्यंत महत्त्वाचं, मौल्यवान आणि पवित्र मानलं जातं. बघा, याच औदुंबराच्या झाडाखाली जर तुम्ही थोडं पाणी ठेवलं आणि त्या पाण्याने स्नान केलं तर भागीरथी नदीवरती स्नान केल्याचं जे पुण्य आहे ते पुण्य आपल्याला लाभतं. औदुंबराच्या झाडाचं एक छोटंसं पान तुम्ही घरी आणलं तर त्याला सोन्यापेक्षाही जास्त मौल्य दिलं जातं. औदुंबराच्या झाडाची एक छोटीशी फांदी तुम्ही घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावली तर तुमच्या घरामध्ये कायम पैशांचा ओघ वाढतो. म्हणजे औदुंबराचं झाड हे अत्यंत पवित्र आणि अत्यंत दैवी शक्तीने भरभरलेलं असतं. याच औदुंबराच्या झाडाजवळ तुम्हाला मी जो काही उपाय सांगत आहे तो करायचा आहे. सगळ्यात पहिले काय करायचं, सकाळी लवकर उठायचं. जेव्हा तुम्ही हा उपाय कराल तेव्हा शक्यतो सकाळी करा, नाही जमलं तर मग दिवसभरात तुम्ही कधीही केलं तरीही चालेल, पण सकाळची वेळ अत्यंत उत्तम आणि पवित्र असते. त्यामुळे त्या वेळात जर शक्य असेल तर आवर्जून सकाळी करा. सगळ्यात पहिले काय करायचं, तुम्हाला एका ग्लासमध्ये किंवा एखाद्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. शुद्ध जे जल असतं, शुद्ध पिण्याचं जे पाणी असतं हे पाणी घ्यायचं. जे पाणी घेतलेलं आहे त्याच्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध घालायचं. गाईचं नसेल पिशवीचं सोडून म्हशीचं किंवा कुठलंही चालेल, फक्त थोडंसं न तापवलेलं जे कच्चं दूध असतं ते त्या पाण्यामध्ये घालायचं.
आता हे जे पाणी आहे हे घेऊन कुठल्याही औदुंबराच्या झाडाजवळ जायचं. सगळ्यात पहिले औदुंबराजवळ गेल्यावर तुम्हाला एक तिथे दिवा लावायचा आहे. शक्यतो मातीची पंटी घेऊन जा, त्याच्यामध्ये तूप घाला. शक्यतो जी वात तुम्ही घालाल ती कलाव्याची घाला. बघा, जी आपण कापसाची वात घालतो ती नाही घालायची, तर त्याच्याऐवजी कलावा असतो असा लाल पिवळा धागा, मौली धागा, त्याची वात घाला. तुमच्याकडे जर हा धागा नसेल तरच तुम्ही त्याच्यामध्ये कापूस घाला. दिवा सगळ्यात आधी औदुंबराच्या झाडाजवळ तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर तुम्हाला त्या झाडाला जे आपण तीर्थ, जे जल आपण घेऊन गेलेलो आहोत दूध मिश्रित, ते औदुंबराला अर्पण करायचं आहे. हे जल औदुंबराला अर्पण केल्यानंतर औदुंबराच्या झाडाचं पूजन करायचं आहे. औदुंबराच्या झाडाचं पूजन करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा. थोडं थोडं हळदी कुंकू फूल अक्षदा हे सगळं तिथे अर्पण करायचं. एवढं करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला औदुंबराच्या झाडाला दोनही हातांनी स्पर्श करायचा आहे किंवा उजव्या हाताने स्पर्श केला तरीही चालेल. उजवा हात औदुंबराच्या झाडाला लावायचा आणि डावा हात आपल्या छातीच्या या भागामध्ये लावायचा. आपली जी काही इच्छा असेल ती त्या औदुंबराच्या झाडामध्ये व्यक्त करायची, दत्तगुरूंचं स्मरण करायचं, आपली इच्छा त्यांना सांगायची आणि त्याच औदुंबराच्या झाडाला 7 वेळा, 11 वेळा, 21 किंवा 51 जेवढं शक्य तेवढ्या वेळा प्रदक्षिणा घालायच्या. इतकं करून झालं की त्याच्यानंतर काय करायचं तर तुम्हाला एक छोटंसं कापड जाताना घेऊन जायचं आहे किंवा एखादं भांडं घेऊन जायचं आहे. त्याच्यामध्ये औदुंबराच्या झाडाखाली असणारी थोडीशी माती घ्यायची आहे. औदुंबराच्या झाडाखालची थोडी माती तुम्हाला घ्यायची आहे. ही घेतलेली माती तुम्हाला त्या कापड घेतलं असेल तर कापडावर किंवा प्लेट वगैरे असेल भांडं त्याच्यामध्ये ठेवायचे आहे. आता ही औदुंबराच्या खाली असणारी, औदुंबराच्या मुळांजवळ असणारी माती घरी घेऊन यायचं आहे. ही माती तुम्हाला घरी आल्यानंतर एखाद्या कापडामध्ये किंवा घरी आल्यानंतर एखाद्या प्लेटमध्ये देवघराच्या समोर ठेवायची आहे आणि तुम्हाला या मातीची पूजा करायची आहे. या मातीवरती हळदी कुंकू अर्पण करायचं, धूप दीप तिला ओवाळायचं आणि तिथे बसून तुम्हाला दत्तबावनी म्हणायची आहे. तुम्हाला जर दत्तबावनी येत नसेल तर तुम्ही दत्त महाराजांचं फक्त स्मरण केलं तरीही चालेल. तुम्ही गुरुचरित्रातील 17वा, 21वा किंवा 18वा अध्याय वाचला तरीही चालेल. तुमच्याकडे जर गुरुचरित्र हे छोटं म्हणजे छोटी अवतारणिका असते बघा, तुम्ही ती पठण केली तरीही चालेल. दत्त महाराजांची कुठलीही सेवा तुम्ही त्या मातीच्या समोर राहून तुम्हाला करायची आहे. ज्या दिवशी दत्त जयंती आहे म्हणजे 4 तारखेला दत्त जयंती आहे त्या दिवशी ह्या मातीची पूजा करायची. दत्त महाराजांची पूजा कराल तेव्हाच या मातीची पूजा करायची. आणि ही जी माती आहे ही माती एका कापडामध्ये किंवा एखाद्या छान पिशवी तुमच्याकडे असेल कापडाची तर त्याच्यामध्ये ही माती तुम्हाला ठेवायची आहे आणि ही माती वर्षभर आपल्या घरात तुम्हाला स्थापन करायची आहे. तुम्ही तिजोरीत ठेवू शकता, तुम्ही महत्त्वाच्या ठिकाणी ठेवू शकता, देवघरात ठेवू शकता किंवा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला सुद्धा ही माती तुम्ही ठेवू शकता. बघा, वर्षभर त्यातून एक सकारात्मकता तुमच्या घरात येत राहील. ही माती पूर्णपणे तुमच्यासाठी सिद्ध होईल. तुमची जी काही मनात असणारी इच्छा असेल ती पूर्ण होईल. तुम्हाला जे काही हवं आहे ते सगळं प्राप्त होईल. हा उपाय केल्यानंतर दत्त महाराज कायम तुमच्या घरामध्ये वास करतील. दत्त महाराज जे आहे ते नेहमी तुमच्यावरती कृपा आशीर्वाद ठेवतील. बघा, खूप साधा उपाय आहे, काहीच जास्त नाही, याला काही खर्चसुद्धा नाही आहे. पण ही पवित्र माती जर तुम्ही घरात आणून दत्त जयंतीला ती जर स्थापन आपल्या घरामध्ये केली तर त्याने फक्त तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मकता येऊन तुमची भरभराट होऊन कल्याण होऊन तुमच्या घरामध्ये नेहमीच प्रगती होत राहील. मी प्रत्येक दत्त जयंतीच्या अगोदर 8 दिवस आधी हा उपाय करते. ती माती देवघरात आणून 8 दिवसात ती सिद्ध करून आवर्जून ती माझ्या घरात मी स्थापन करते. तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी जरी ही माती आणली आणि दत्त जयंतीच्या दिवशी जरी तुम्ही हा म्हणजे उपाय करून ती माती सिद्ध करून आपल्यासोबत आपल्या घरात ठेवली तरीही चालेल. नक्की करा आणि आजचा उपाय कसा वाटला कमेंट करा.